किल्ले धारूर नगर परिषदेचे निवडणुकीतील मतदान शांततेत असून सिने आज आपण आहात किल्ले धारूर वार्ड क्रमांक दहा मध्ये, कारण हे मतदार बघा आपण लाईव्ह दिव्य कव्हरेजच्या माध्यमातून सिने अतिशय शांत प्रमाणामध्ये असून सिने नऊ तरुण देखील आहेत. आपण दीदीला विचारू, दीदी या अगोदर तू मतदान केलंस का?
हो, केलेलं आहे ना.
बरोबर. काय लोकशाहीचा उत्सव आहे, आनंद वाटतो का आज?
येस.
बरोबर. काय दीदी तू पहिल्यांदाच करते का मतदान?
नाही, सेकंड टाइम.
हां हां. लोकशाहीचा उत्सव असल्यामुळे काय सांगते, आनंद वाटतोय का? मावशी काय बोलता, बोला बोला, हे लोकशाहीचा उत्सव आहे हे. बरं दीदी काय सांगते?
आनंद आहे.
बरोबर. हे बघा आपण लाईव्ह दिव्य कव्हरेजच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर असून वार्ड क्रमांक दहा मध्ये आहेत. दीदी काय सांगते आपण, म्हणजे वार्ड क्रमांक दहा मध्ये मोठ्या प्रमाणावर हे लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी लोक आलेले आहेत, काय सांगता आपण, आनंद वाटतोय का?
आनंद वाटतो.
बरोबर. हे आपण म्हणजे वयोवृद्ध जवळपास ऐंशी वर्षाच्या आजी देखील ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सहभागी आहेत आणि मोठ्या प्रमाणे आज हे म्हणजे हे हे करीत असून शिने आपण दीदी एक पहिल्यांदाच आहे तुला मतदान?
हो.
बरोबर. आनंद वाटतोय का मतदान पहिल्यांदाच भेटतं ते?
हो.
कारण लोई लोकशाहीचा उत्सव आहे, सर्वांना समान कायद्याच्या संविधानाच्या माध्यमातून श्री मतदानाचा हक्क बजावलाय, पहिल्यांदाच करते.
हा.
हे पहा आपण सांगतो की दीदी म्हणते मला आनंद होतोय कारण पहिल्यांदाच मी लोकशाहीच्या मार्गाच्या माध्यमातून श्री संविधानानुसार हक्क बजावते. काय मावशी काय सांगता आपण? बरं बरं. आपण लाईव्ह दिव्यकराच्या माध्यमातून श्री हे लाईव्ह दृश्य आपण पाहताय, कारण वयोवृद्ध नागरिक देखील मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला दिसतात. हे मोठ्या प्रमाणावर वार्ड क्रमांक दहा मधून शिनी हे अतिशय शांत प्रमाणामध्ये आहे, शांत प्रमाणामध्ये आपण हे पाहताय. लाईव्ह दिव्य कव्हरेज बीड, पत्रकार बाबुराव तिडके. काय आजी काय सांगता आपण? हा नाही नाही मतदान केलं का आपण?
केलं ना.
बरं बरं.